माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अक्कलकोट तालुक्यातील जेऊर येथील धुबीधुबी तलावामध्ये पोहायला गेलेला एका तरुणाचा बुडून मृत्यू झाला. सूर्यकांत उर्फ सुरेश बसवराज हेळवे, वय वर्ष सव्वीस, राहणार जेऊर, तालुका अक्कलकोट असे त्याचे नाव आहे. ही घटना रविवारी दिनांक सतरा दुपारी सव्वा दोन वाजण्याच्या सुमारास घडली असून याची खबर बसवराज हेळवे, वय वर्ष पंचावन्न, राहणार करजगी, तालुका अक्कलकोट यांनी अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यामध्ये दिली आहे. रविवारी सूर्यकांत हा अक्कलकोट तालुक्यातील जेऊर गावातील बसवराज हेळवे यांच्या चुलत साडूचा मुलगा सचिन हनुमंत हेळवे व राजकुमार लक्कप्पा हेळवे यांच्याबरोबर धुबीधुबी तलावामध्ये पोहायला गेला होता. तेथे सूर्यकांतला सांडव्याच्या ठिकाणी पाण्याचा अंदाज न आल्याने तो सांडव्याच्या पाण्यातच बुडाला. तेथील लोकांच्या मदतीने त्याला बाहेर काढण्यात आले असता त्याचा पाण्यात सांडव्यातील वैल अडकलेली आढळून आलेली. रुग्णालयामध्ये नेले असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे निदर्शनास आले. मृत्यूची नोंद पोलीस चौकीमध्ये करण्यात आली असून अधिक तपास police head constable Siddharam Ghante हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.